नवरात्र द्वितीय दिवस ब्रह्मचारिणी देवी. नवरात्रोत्सव हा देवीच्या नऊ रूपांच्या उपासनेसाठी ओळखला जातो. प्रत्येक दिवशी देवीचे वेगवेगळे स्वरूप पूजले जाते आणि त्यातून आपल्याला आध्यात्मिक तसेच जीवन मार्गदर्शक शिकवण मिळते. नवरात्रीचा दुसरा दिवस हा ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. Brahmcharini म्हणजे कोण? ब्रह्म म्हणजे तप, साधना, परमसत्य आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. त्यामुळे Brahmcharini म्हणजे तपश्चर्येचे आचरण करणारी देवी. ही देवी श्रद्धा, संयम, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम यांचे प्रतीक आहे. पौराणिक कथा बघूया. देवी सतीने यज्ञकुंडात आत्मत्याग केल्यानंतर ती पुढील जन्मात हिमालयाची कन्या पावली पार्वती म्हणून प्रगटली. या रूपातच तिला Brahmcharini म्हटले. या वयापासूनच पार्वतीला हे भान होते की तिला भगवान शंकरच पती म्हणून मिळवायचा आहे. या ध्येयासाठी तिने अत्यंत कठोर तपश्चर्या करण्याचा निर्णय केला. सुरुवातीला तिने फक्त फळाहार केला, नंतर केवळ पाण्यावर जगू लागली. अखेरीस पाणीसुद्धा सोडून ती पूर्ण निराहार राहिली. उष्णता, थंडी, पाऊस या कडक्याच्या ऋतूमध्येही ती पर्व पर्वतांवर बसून शं भगवान शंकरांच्या ध्यानात मग्न राहिली. हजारो वर्षे ही तपश्चर्या अखंड सुरू राहिली. या कठोर साधनेने संपूर्ण त्रिलोक हादरला. देव, ऋषी आणि गंधर्व सर्वजण तिच्या तपशक्तीचे प्रभावित झाले. अखेरीस भगवान शंकर स्वतः प्रसन्न झाले आणि पार्वतीशी विवाह करण्यास तयार झाले. हीच पार्वती म्हणजे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाणारी ब्रह्मचारिणी देवी आहे. देवीचे स्वरूप बघा. ब्रह्मचारिणी देवीचे रूप अत्यंत साधे आणि शांत आहे. ती शुभ्र वस्त्र परिधान केलेली आहे. तिच्या एका हातात जपमाळ आहे, जी ध्यान आणि साधनेचे प्रतीक आहे. दुसऱ्या हातात कमंडळू आहे, जे तपश्चर्येतील संयम आणि प्रतीकतेचे प्रतीक आहे, पवित्रतेचे प्रतीक आहे. तिच्या मुखावर तेज, धैर्य आणि तपशक्तीचा झळजळता प्रकाश आहे. उपासनेचे महत्त्व बघा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची उपासना केल्याने साधकाला अनेक लाभ होतात, जसं की संयम आणि धैर्याची प्राप्ती, म्हणजे संकटातून सुद्धा न ढळणारे मनोबल लागते. तप व साधनेत प्रगती, म्हणजे साधकाला ध्यान, जप व आध्यात्मिक साधनेसाठी आवश्यक ऊर्जा मिळते. कष्टांचे फळ, जीवनातील कठोर परिश्रमांचे यश मिळते. मूलाधार ते स्वाधिष्ठान चक्रशुद्धी, म्हणजे ध्यान साधनेत ऊर्जेची गती वाढते. सकारात्मक विचारांची निर्मिती.
म्हणजेच मनातील संभ्रम, भीती आणि अस्थिरता नाहीशी होते. ब्रह्मचारिणी देवीचा संदेश. ब्रह्मचारिणी कथा आपल्याला हे शिकवते की खरे ध्येय साध्य करण्यासाठी संयम, सातत्य आणि कठोर परिश्रम आवश्यक. संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि निश्चय यांच्यावर टिकून राहिले तर यश नक्की मिळते. खरी साधना आणि भक्ती ही नेहमीच फळ देणारी असते. आपण जर मनापासून प्रयत्न केला तर देवही प्रसन्न होतात. रंग आणि विशेषता बघा. नवरात्रीचा दुसऱ्या दिवशी परिधान करणारा रंग म्हणजे नारंगी केसरी. हा रंग उत्साह, ऊर्जा, साधना आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. यावरून निष्कर्ष असा बघा की नवरात्रीच्या द्वितीय दिवशी पूजली जाणारी ब्रह्मचारिणी देवी ही तप, संयम आणि श्रद्धेची मूर्ती आहे. तिच्या उपासनेमुळे भक्ताला ध्येय, आत्मविश्वास आणि जीवनातल्या अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळते. ही कथा आपल्याला हेच सांगते की जीवनात काहीही साध्य करायचे असले तर त्यासाठी संयम, कठोर परिश्रम आणि अखंड श्रद्धा आवश्यक आहे. तर जय ब्रह्मचारिणी माता.